ब्रँड Kolhapur सत्कार सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि ज्यांच्या हस्ते तुमच्या सगळ्यांचा सन्मान होणार आहे ते आदरणीय यशवंत थोरात साहेब. समोर या कार्यक्रमासाठी मुद्दामून आम्ही निमंत्रित केलेले सर्व मान्यवर आणि ज्यांना जीवनगौरव म्हणून आपण पुरस्कार देणार आहे ते आदरणीय शिपूरकर साहेब, आदरणीय शैलजा साळोखे आणि जमलेले जवळजवळ पन्नास पुरस्कार ज्यांना आपण आता थोरात साहेबांच्या हस्ते देणार आहे ते सर्व कोल्हापुरातील भूमिपुत्र किंवा कोल्हापुरातील सर्व आमचे सहकारी. भरत दैनींनी संकल्पना आपल्याला सांगितलेली आहे. कोल्हापूरचं नाव देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्यांनी केलेलं आहे अशा कर्तृत्ववान लोकांचा सत्कार करावा अशी संकल्पना आम्हा सगळ्या मंडळींच्या मनामध्ये आली आणि सात वर्षापूर्वी हा उपक्रम आम्ही चालू केला. कोविडचं एक वर्ष सोडलं तर दरवर्षी दिवाळीला हा उपक्रम करायचा हा निर्णय आम्ही घेतला. सर, दिवाळीला करण्यामागचा उद्देशच एवढा की देश पातळीवरनं आंतरराष्ट्रीय पातळीवरनं दिवाळी निमित्तानं गावाकडं लोकं येतात आणि मग त्या निमित्तानं एखादा माणूस परगावी असला तरी दिवाळीच्या निमित्तानं तो कोल्हापुरात आला पाहिजे, या पुरस्काराच्या निमित्तानं त्याला आम्हाला बोलवता आलं पाहिजे, ही आम्ही संकल्पना मांडली. आणि ज्यावेळी या पुरस्काराची सुरुवात झाली त्यावेळी आमच्या सगळ्यांची बैठक झाली. त्यावेळी आम्ही ठरवलं की पुरस्कार कुणाच्या हस्ते द्यायचा. तर ज्यावेळी आम्ही Kolhapur हा ब्रँड म्हणतो, ज्यावेळी आम्ही कोल्हापूरचं नाव करणारी लोकं आंतरराष्ट्रीय आणि देश पातळीवर आहेत असं आम्ही मानतो आणि त्यांचा सत्कार करतो, त्यावेळी पाहुणा देखील कोल्हापूरचाच असला पाहिजे ही भूमिका आम्ही सगळ्या समिती सदस्यांनी ठरवली. आणि म्हणून ज्याचा उल्लेख झाला, भूषण गगराणी साहेब असतील, विकास खारगेजी असतील, ज्ञानेश्वर मुळे साहेब असतील, हेमंत निंबाळकर असतील, सुनील लिमये असतील, हे सगळे अधिकारी जे कोल्हापुरातून कोल्हापुरात ज्यांचा जन्म झाला आणि वेगवेगळ्या पदावर पोचले त्यांच्याच अमृत हस्ते करायचा निर्णय आम्ही घेतला. आणि आम्हाला अतिशय आनंद वाटतो की आता पुढच्या तीन चार वर्षाचे पाहुणे म्हणजे अनेक I P S officer आहेत, जम्मू काश्मीरला एक I P S officer आहेत, भोपाळला एक आहेत. आम्ही त्यांच्या हस्ते पुढच्या वर्षी कार्यक्रम करायचा निर्णय घेतोय. आणि आजच्या सत्कार मूर्तीत यादी वाचल्यानंतर पाच यू पी एस सी झालेले आपले कोल्हापूरचे सत्कार मूर्ती आज आहेत. म्हणजे उद्याच्या भविष्यकाळात सुद्धा पाहुणा हा कोल्हापुरातलाच पाहिजे हा जो काय आम्ही नियम केला तो योग्य होता असं आम्हाला म्हणायला काय हरकत नाही. आम्ही या संकल्पनेमधून राज्यामध्ये अनेक काम करतायत. मला अनेक लोक फोन करतात, आम्ही राज्यामध्ये अमकं केलेलं आहे, आम्ही गोष्ट केलेली आहे. ते थोडं सत्कार त्यांचे राज्यातले होतच असतात. ब्रँड कोल्हापूरची संकल्पना होती की Kolhapur हा देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्यांनी चमकवलेला आहे त्यांचा कौतुक सोहळा इथं झाला पाहिजे, ही भूमिका आमची प्रामुख्यानं त्या ठिकाणी राहील. आणि म्हणून मी कदाचित तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, मी आत्ता ही यादी बघून टिकमार्क करत होतो. यादी तुमच्या सत्कारांचे पन्नास नाव मी आत्ता वाचलेत. हां, म्हणजे कमिटी सगळं ठरवते पाटणकर साहेब, वर्षभर ते मॉनिटर करत असतात. वर्षभराचा कुणाला कुणी नावलौकिक मिळवला तर त्यांचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर ते नाव टाकतात की हा आंतरराष्ट्रीय पातळीवर यांचं काम आहे, देश पातळीवर यांचं काम आहे. म्हणजे आज जे पन्नास लोकांचे सत्कार होणार आहेत, पवारसाहेब ती यादी आत्ता माझ्या म्हणजे मी आत्ता वाचलेली आहे यादी, तोपर्यंत मला देखील मी या सगळ्या संकल्पनेच्या पाठीमागं आहे. उद्देश एवढाच आहे, मी म्हणलं आपण या भूमीमध्ये जन्माला आलेलो आहोत, Kolhapur मध्ये आहेत, आपणच आपल्या गावाचं नाव मोठं केलं पाहिजे आणि आपल्या गावातल्या लोकांचं कौतुक आपण पहिलं केलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांचं होतं, देश पातळीवर त्यांचं होतं, परंतु Kolhapur मध्ये त्या ठिकाणी होत नाही हा अनुभव आम्हाला येत होता आणि म्हणून हा आपण उपक्रम केलेला आहे. आमची इच्छा एवढीच आहे की या कार्यक्रमातून पुढच्या पिढीनं प्रेरणा घेतली पाहिजे. Kolhapur ला एक मोठा इतिहास आपल्याला आहे, छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास आपल्याला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला आहे. हा सगळा इतिहास घेऊन आपण पुढची वाटचाल कोल्हापूरकर म्हणून करत असेल तर Kolhapur चं नाव झालं पाहिजे, Kolhapur मोठं झालं पाहिजे, ही भूमिका आपल्याला घेतली पाहिजे. आणि म्हणून माझं सातत्यानं म्हणणं असतं, आपलं Kolhapur चांगलं आहे हे आपण सगळ्यांनी म्हणायला सुरुवात केली पाहिजे. उनिवा मी नेहमी म्हणतो, उनिवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतात, प्रत्येक शहरामध्ये असतात, परंतु माझं Kolhapur माझं चांगलं आहे हे आम्ही जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत Kolhapur बद्दलचं एक वेगळी इमेज ही जागतिक पातळीवर या ठिकाणी तयार होणार नाही आणि ती तयार करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रामुख्यानं त्या ठिकाणी करतोय. Kolhapur चा जमाना हा स्किलचा आत्ता आहे, म्हणजे आज आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं डिस्रप्शन आलं असं पण म्हणतो, परंतु ए आयचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीनं अनेक संकल्पना मांडू शकतो, चांगल्या गोष्टी करू शकतो, हे आता ए आयच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून या सगळ्या चॅलेंजेसमध्ये तुम्ही जे पुरस्कार करत्यात ते भविष्यकाळातल्या पिढीला प्रेरणा देणारे असणार आहात. भविष्यकाळातल्या पिढीला कशा पद्धतीनं वाटचाल केली तर मी यशस्वी होऊ शकतो हे दाखवून देणारे असणार आहात. आम्ही जीवन गौरवची संकल्पना मांडली, कारण की पन्नास वर्ष ज्यांनी आपली हयात घालवली अशी काही मंडळी आहेत. म्हणजे आता थोरात साहेब मगाशी चहा प्यायला आम्ही ते बरोबर पावणे दहाला आले तर थोरात साहेब आम्ही टाईम दिलं तर मी उदय गायकवाडना म्हटलं थोडं लेट करताय का बघा त्यांना, कारण की लोकं येईपर्यंत नाही म्हणलं टाईम पावणे दहाचा तुम्ही दिला, मी पावणे दहाला येणार. आणि आम्ही गप्पा मारत होतो काकी, त्यावेळी ते म्हणले की शैलजाताई साडी घालून त्यावेळी टेबल टेनिस खेळत होत्या. <laughs> म्हणजे तो काळ असा होता की पन्नास वर्षापूर्वी त्यांनी केलं. शिपूरकर साहेबांचं काम अनाथांसाठी असेल, गरिबांसाठी असेल, शोषितांसाठी असेल, कुठेही प्रसिद्धीत न येता शिपूरकर साहेबांचं कार्य त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्यांचा कौतुक सोहळा व्हावा. कृष्णात खोत साहेब इथं आहेत, यू पी एस सी झालेले अनेक मंडळी इथं आहेत, स्वप्नील कुसाळे आमचा आहे, सचिन सूर्यवंशी शॉर्ट फिल्म राष्ट्रीय पुरस्कार आहे, श्रीमती प्रियांका खोत तारदाळच्या आर्मीमध्ये पतीचं निधन झाल्यानंतर परीक्षा देऊन लेफ्टनंट म्हणून निवड त्यांची झालेली आहे. हे अशी प्रेरणा कुठं मिळूच शकत नाही आपल्याला. म्हणजे एवढा आघात सोसून एखादी भगिनी त्यातून बाहेर येऊन ती परीक्षा देऊन त्या ठिकाणी पोचते, हे भविष्यकाळातल्या पिढीला प्रेरणादायी असणार आहे. यश मार्लेसारखा इंडियन आर्मीमध्ये आहे, सागर बगाडे राष्ट्रीय पुरस्कार शिक्षक, मंगेश देसाईनं अमेरिकेमध्ये फोटोग्राफीमध्ये स्पर्धा मिळवलेली आहे. असे अनेक लोक आहेत, त्या सगळ्यांची माहिती पुढं पुरस्कार आपण ज्यावेळी देऊ त्या सगळ्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. मी म्हटलं तसं ज्याचा उल्लेख भरत दैनीने केला, कोल्हापुरी चप्पलच्या संदर्भात अगदी प्राडाला देखील त्या ठिकाणी थांबावं लागलं, एवढी ताकद Kolhapur या शब्दामध्ये आहे. तीच ताकद उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला विकासाच्या दृष्टीनं घेऊन जाईल, प्रेरणादायी या ठिकाणी ठरेल. हा उद्देश आमचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे. त्यामुळे मी फार वेळ न घेता मनापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आज थोरात साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत. मी मगाशी सांगितलं, आम्ही त्यांना मागच्या वर्षी जीवनगौरव पुरस्कार द्यावा म्हणून आम्ही त्यांना घ्यावा म्हणून ते म्हणले मी पुरस्कार घेत नाही म्हणते, म्हणले कुठलाही घेत नाही. मी म्हणलं तुम्ही केलेलं कार्य कोल्हापूरचे सुपुत्र म्हणून आमची इच्छा आहे, त्यांनी अजून मान्य केलेलं नाही, कधी मान्य करतात मला माहीत नाही, खरं आमची पेंडिंग आहे. त्यांना जीवनगौरव पुरस्कार काकी बरोबर आहे ना, द्यायला पाहिजे का नको? सगळ्यांची इच्छा आहे ना, डिझर्व पर्सन. त्यामुळं खरं ते म्हणले नाही. मी म्हणलं मग पाहुणे म्हणून तरी तुम्ही आला पाहिजे आमच्याकडं. मागच्या वर्षी आम्ही त्यांना जीवनगौरवसाठी विनंती केली होती, परंतु यावर्षी म्हटलं तुम्ही पाहुणे म्हणून किमान या, कारण की तुमची प्रेरणा ही लोकांना त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. परवाच lieutenant general S P P Thorat साहेबांचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. प्रेरणादायी माणसं, या माणसांनी इतिहास घडवलेला आहे, अशी माणसं आपल्या कोल्हापूरमध्ये अनेक आहेत. आणि आमची इच्छाच आहे थोरात साहेब की ब्रँड कोल्हापूरच्या वेबसाईटवर या सगळ्यांची माहिती आपण ठेवतो. म्हणजे जगात कुणालाही कोल्हापूरबद्दल काही माहिती घ्यायची असेल, प्रेरणादायी माहिती असेल तर ती ब्रँड कोल्हापूरच्या वेबसाईटवर गेले तर त्यांना ती माहिती मिळू शकते. अशा पद्धतीची आमची संकल्पना आहे. मनापासून मी आमच्या समिती सदस्यांचं देखील अभिनंदन करतो की अत्यंत काटेकोरपणानं, मी कुठेही कुणाचंही नाव सांगत नाही, मला कुणाचे फोन आले तर सांगतो ती कमिटी त्रयस्थ आहे बाबा, मी काय त्यात हस्तक्षेप करत नाही, तुला बाकीचा रस्ता गटर पाहिजे असलं तर माझ्याकडे ये, देतो. खरं हे पुरस्कारात माझा हस्तक्षेप अजिबात नसतो. आणि या मंडळींनी देखील वर्षभर कष्ट करून ही सगळी नावं मिळवलेली आहेत. कदाचित एखादं राहिलं असेल तर निश्चितपणे आपण तुम्हीही सुचवू शकता.
उद्या भविष्यकाळात आमची इच्छा आहे, ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांना त्यांनी उद्याच्या भविष्यकाळात कुणाचं राहिलं असेल, कुणाचं रेकमेंड करायचं असेल तर कमिटीला सांगितलं तर पुढच्या वर्षी निश्चितपणे आपण त्यांचाही या ठिकाणी विचार करू, एवढी ग्वाही देतो. दीपावलीच्या मनापासून कोल्हापूरकरांना कोल्हापूरच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.